अ, नमस्कार, मी सतीश गणपती फडके. मी आज अ, पंचायत समिती वाटिंगी या अ, मतदारसंघातून पंचायत समितीसाठी उभा राहिलो आहे. या उमेदवारीसाठी मी आज आमचे नेते अभिजित श- अ, शिंपी साहेब अ, यांनी मला आज ह्या उमेदवारीसाठी भरपूर खूप प्रयत्न करून शिवसेना एकनाथ शिंदे गट यातून उमेदवारी मला मिळवून दिली. त्याचबरोबर जे उम- माझे जिल्हा परिषदचे अ, अ, उमेदवार आहेत विष्णुपंत केसरकर साहेब, हे माझ्याबरोबर आज अ, जिल्हा परिषद इलेक्शनसाठी उभे आहेत. आज आम माझा का म्हणजे अ, माझी जी भूमी अ, पार्श्वभूमी आहे, आज मी ग्रामपंचायत दोन हजार वी एक वीस एकवीसला ग्रामपंचायत इलेक्शन लढवली. गावामध्ये सुळे सुळे या गावामध्ये मी इलेक्शन लढवली. सुळे गाव गावामध्ये आज आम्ही युवा पिढी मिळून आम्ही आज ग्रामपंचायतसाठी ग्रामपंचायतमध्ये उभारलो. अ, इलेक्शन लढ लढवत असताना युवा पिढी आम्ही अ, लढवली. या पिढीमध्ये आमचे आमच्यावर म्हणजे अ, लोकांनी विश्वास ठेवून आम्हाला ग्रामपंचायतमध्ये सात झिरो अशी ग्रामपंचायत आमच्या ताबीत दिली. त्यावेळेला आपले मी ग्रामपंचायतमध्ये पाच आता पाच वर्षे काम करत आहे. अ, मी डेप्युटी सरपंच म्हणून मी आज तीन वर्षे काम केलं सुळ्यामध्ये. त्यानंतर अ, विविध विकास कामे यामध्ये विविध विकास कामामध्ये आम्ही अग्रेसर राहिलो सुळ्यामध्ये. आज सुळ्यामधील जे रस्ते, पाणी, अ, पर तरी बरेच आपले विकासाची कामं, शाळेमधील जे विकासाची कामे आहेत त्यामध्ये आम्ही भरपूर प्रयत्न करून आज अ, शाळेमध्ये आज एक नंबरची शाळा आम्ही केली आहे. आज शाळेमध्ये जे आपले म्हणजे विविध म्हणजे मुंबईपासून निधी आणणे, अ, आपल्या गावातून निधी गोळा करणे, शासनाचा निधी हे करणे, पंधरावी आयोग आयोगातून अ, हे करून शाळेमध्ये एक सु सुलभ शौचालय आज आपल्या आजरा तालुक्यामध्ये सुलभ शौ शौचालय बांधण्यात म्हणजे सुळे गावामध्ये सुलभ शौचालय शाळेच्या अ, मुलांना आम्ही अ, उपलब्ध करून दिले आहे. कारण आज मीच अ, कसं आहे, आज आपले मुलं सुळे गावातील म्हणजे गावातील ग ग्रामीण भागातील जी मुलं मुले आहेत ते आपल्या इंग्लिश मिडियमच्या मा अ, स्कूलमध्ये गेले तर तिथं काय व्यवस्था आहे ती आपल्या शाळेमध्ये कमतरता पडू नये म्हणून ह्या गोष्टी बरेच आम्ही आज संगणक असू देत, वॉटर प्युरिफाय असू देत किंवा अ, आपल्या शाळेमध्ये सोलर प्लॅन्ट असे बरेच अ, शाळेमध्ये आम्ही विकासाची कामे केलेत. हाच विश दृष्टिकोन अ, समोर ठेवून आम्ही आज अ, जिल्हा परिषद पंचायत समिती वाटिंगी गणातून आम्ही अ, फॉर्म भरला आहे. त्या अ, पार्श्वभूमीवर आम्हाला जे फॉर्म मिळाला, संधी जी उमेदवारी करण्याची संधी मिळाली, ते आमचे नेते अभिजित अभिजित शिंपी साहेब यांनी आमच्यावर खूप मोठा विश्वास टाकून आज आपल्याला ही वाटिंगी गणाची उमेदवारी आम्हाला प्राप्त करून दिली आहे. त्या उमेदवारीसाठी जी म्हणजे लागल ते प्रयत्न लागून क करू, पण आम्ही आज ही उमेदवारी जिंकून आणू, आमच्या पदरात पाडू असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आज माझे सुळ्याचे जे कार्यकर्ते आहेत, माझ्यावर जे आलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी विश्वास देऊन आज आम्ही म्हणजे राबत आहोत. दिवसाची रात्र करून आज आम्ही या इलेक्शनमध्ये हे करत आहोत. आपण निवडून आल्यानंतर पण विकासाची कामं आपण करणार. आज प्राथमिक क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत लेवलला आम्ही कामं केली, पण आम्हाला संधी पुढे मिळेल पंचायत समितीमध्ये आम्हाला खूप म्हणजे आज केसरकर साहेबांसारखं आम्हाला चांगलं नेतृत्व आज आम्हाला इथं मिळालं आहे, ते आम्ही घेऊन त्यांच्या मार् मार्गदर्शनाखाली आज आम्ही विकासाची कामं इथे करू.
शिवसेनेचं तसं फारसं या भागात प्राबल्य कमी आहे, तर आत्ता कसं चित्र असेल?
हां, शिवसेनेचं आता आपल्या भागात शिवसेनेचं ताकद कमी आहे, तरी पण आज प्रकाश आबिटकर साहेब आमचे जे आमदार पालकमंत्री आहेत त्यांचा तो त्यांच्या मतदारसंघात जो त्यांचा दबदबा आहे, ते कामाची हे म कामाचं त्यांच्याकडं म्हणजे विकासाचं महापूर आहे, तसा आम्ही त्यांच्या माध्यम आता आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, त्या त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथून कामं खेचून आणण्याचं आम्ही म्हणजे प्रयत्न करू. शिवसेना इथं शंभर टक्के मुळातून आम्ही शंभर टक्के वाढवू. ह्यामध्ये आता शिवसेना कमी आहे तर आपण शंभर टक्के शिवसेना या भागामध्ये रुजवू.
तुमचे काही खास असे ध्येय असतील का या निवडणुकीत?
ध्येय म्हणजे आता कसं आहे, ग्राम आपलं ग्रामपंचायतमध्ये जी आमची ध्येय होती, जी जी विकासाची कामं होती गावामध्ये ती बरी आम्ही केलीत बरेचपैकी. म्हणजे आज आपण पहिलं जे सुळे गाव होतं आमचं एकदम हे होतं, दुर्गम होतं, त्यामध्ये आम्ही भरपूर आता विकासाची कामं केलीत. तसंच आपल्या वाटंगी पंचायत समितीमध्ये आज आपल्याला कुठे रस्ते वाड्या धन म्हणजे जिथं आता धनगरवाड्यासारखे गावं आहेत त्यामध्ये तिथे आम्ही परवा गेलो असता तिथे डी पी नाही, लाईट्स कनेक्शन, त्यासाठी आपण प्रयत्न करू. वि विविध रस रस्ते किंवा आपल्याला गाव पिण्याचं पाणी. आज आपण ह्याच्यामध्ये गेलो कुठे चापोडे, तिथे चापोडे तर नवीन वसाहत झाले, तिथे पाण्याचा प्रश्न आहे, त्या पाण्याच्या प्रश्नासाठी आपण प्रयत्न करू. ही आमची म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये पंचायत समितीमध्ये जे कामाचं हे आहे, आपण केसरकर माझ्या साहेबांच्या माध्यमातून ही विकास कामे आम्ही तडीस नेऊ.
या निवडणुकीमध्ये काय तुम्हाला खास आव्हानं जाणवतील का आणि त्या आव्हानाला तुम्ही कसे सामोरे जाल?
आता या निवडणूकमध्ये आम्ही नौकेच, या न निवडणूकमध्ये नौकेच जे आमचे दिग्गज आहेत, पूर म्हणजे तालुक्याचं राजकारण त्यांच्या हातात आहे. आज त्यांनी तालुक्यामध्ये पतसं आपलं तालुका संघ असो, कारखाना असो किंवा के डी सीची निवडणूक असो, सर्वमध्ये ते दिग्गज काम करत आहेत. आता भाजप पक्ष काय आपला सांगता म्हणजे भाजप पक्षाचं तर ते भरपूर वर्चस्व आहे. आता स्थानिकचे आम आमचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांचा पण खूप दबदबा आहे. यांच्यासमोर आपल्याला ह्या गोष्टीवर म्हणजे टिकणं महत्त्वाचं आहे आणि ते आपण टिकू आणि आपण म्हणजे या विकासा म्हणजे शंभर टक्के आम्ही विजय संपादन करू.